नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जिल्ह्यात 100 दिवसीय क्षयरोग मोहिमेची प्रभावीपणे अंमलबजावणी करून जिल्हा क्षयमुक्त करण्यास सर्वांनी सहभाग घ्यावा. सदर मोहिमेमध्ये जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचारावर आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, नवीन क्षयरुग्णांचे प्रमाण कमी करणे, वंचित व अतिजोखमीच्या घटकांपर्यंत पोहोचून आरोग्यसेवा पुरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे आवाहन आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी केले. ते गांधीनगर इथल्या उपजिल्हा रुग्णालयात आयोजित 100 दिवसीय क्षयरोग मोहिमेच्या जिल्हास्तरीय उद्घाटन प्रसंगी बोलत होते. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उपजिल्हा रुग्णालय येथे 100 दिवसीय क्षयरोग हद्दपार करण्यासाठी जिल्हास्तरीय मोहिमेच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने म्हणाले की, समाजामधील क्षयरोगविषयी जनजागृती करणे व सामाजिक कलंक कमी करण्यासाठी उपक्रम राबवणे, जिल्ह्यातील संमती दिलेल्या क्षयरुग्णांना पंतप्रधान क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत निक्षय मित्र यांच्याकडून पोषण आहार किटचे वाटप करावे, जिल्हा क्षयमुक्त करण्यास सर्वांनी हातभार लावावा, तसेच घरी येणाऱ्या स्वयंसेवकास टीबीची लक्षणे असल्यास निसंकोचपणे सांगावीत, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 2 तासात टीबी निदान करणाऱ्या अत्याधुनिक नाट ट्रू नॅट मशीन व क्षयरोग जनजागरण करण्यासाठी निक्षय वाहन, नवीन सोनोग्राफी मशीनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनी केले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर चेतन हांडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, डॉक्टर दिलीप वाडकर, सरपंच संदीप पाटोळे, गुरुनाथ खाडे, डॉक्टर स्मिता बचाटे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, जिल्हा वैद्यकीय अधिकारी doctor Madhav Thakur, doctor Sampat Chougule, doctor Mahesh Patil, doctor Pradeep Mane, Shivaji Barge, Dhananjay Sarvagode, Pragya Chougule, Tejaswita Bhosale, Sandeep Kalkham, Diya Kore, Vishal Mirajkar, Dhanaji Paret उपस्थित होते.
लपवू नका कोणतंही लक्षण. दुसरं, टीबी जो फुफ्फुसाचा असतो तोच फक्त पसरतो जंतूंद्वारे, सगळ्यांना म्हणजे बाधित होतो. बाकीचे जे टीबी आहेत, म्हणजे गाठीचे टीबी असतात, हाडाचे टीबी असतात, मणक्याचे टीबी असतात, सांधे टीबी असतात, ते पसरत नाहीत. तर तसे रुग्ण जर आपल्या घरी असतील तर त्यांची सेवा करायला काही दुजाभाव करू नका. समाजात पण असे रुग्ण असतील, त्यांच्यात दुजाभाव काही करू नका. आणि हा आजार पूर्ण बरा होतो. शासनामार्फत एवढ्या योजना आहेत. आणि खरं म्हणलं तर आपल्याला CS madam, DD sir यांनी पहिला हे कार्यक्रम आपल्या गांधीनगरमध्ये घ्यायसाठी मला सांगितलं आणि आम्हाला मशीन दिलं. तेव्हा मी सर्वात पहिला त्यांचं आपल्या गांधीवासियांतर्फे आभार मानतो.
तर आता मी पहिल्यांदा DD सरांनी आपल्याला वेळात वेळ काढून आले, मार्गदर्शन केलं आणि त्यांचा कायम माझ्या पाठीवर मना.
WHO consultant Chetan Hande साहेब, त्याचबरोबर एक कर्तव्यदक्ष अधिकारी असल्याने हा 100 दिवसी टीबी मुक्त भारत अभियानचा सुरुवात हे राष्ट्रीय पातळीवर सुरू होत आहे आणि त्याचबरोबर भारतामधल्या बाकीचे जिल्ह्यांनी जे निवडलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे आणि त्याचा जिल्हास्तरीय शुभारंभ समारंभ हा आपल्या ग्रामीण रुग्णालय किंवा वसाहत रुग्णालय गांधीनगर इथून सुरू होत आहे. आता खरं तर हा टीबी प्रोग्राम मगाशी एका उल्लेख केला आमच्या फार्मसी ऑफिसरने की 1993ला एक चित्रपट त्याच्यावरती निघाला आणि त्यावरून आपल्याला गांभीर्य लक्षात येतं आणि आपल्या जुन्या लोकांना पण माहिती आहे की टीबी पूर्वी कसा असायचा. म्हणजे एखादा टीबीचा रुग्ण झाला तर त्याला कलंकित केलं जायचं, त्याच्यावरती औषध उपचार नसायचे. पूर्वीचे जे औषध पद्धत होती त्यावेळी औषधे वेळेत मिळत नसायचे. 6-6 महिन्याचा, 2-2 वर्षाचा औषधांचा कालावधी होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप बदल होत गेले. त्याच्यामध्ये औषधाच्या पद्धतीमध्ये बदल होत गेले, निदानाच्या पद्धतीत बदल होत गेले. त्यानंतर मायक्रोस्कोप आले. मायक्रोस्कोप खाली डोळ्याने आपण डायरेक्ट बघू लागलो. पूर्वी एक्सरेवरती व्हायचं, त्यामुळे निदान चुकायचे बऱ्याच वेळा की एक्सरेमध्ये निघालेला टीबी असेलच असं गॅरंटी नाही, किंवा एखादा टीबी रुग्ण आहे पण तो मिस व्हायचा किंवा तो चुकून लक्षात यायचा नाही. परंतु ज्यावेळी मायक्रोस्कोपमध्ये बघायला सुरू केलं त्यावेळी आपल्याला लक्षात यायला लागले की म्हणजे पेशंट आपले चुकत नव्हते. आणि कुठल्याही प्रोग्रामचा एक महत्त्वाचा गाभा असतो की लवकर निदान आणि लवकर उपचार झाले तर तो आजार समाजात बळकावण्याचा जो प्रकार असतो तो बंद होतो. आणि आता टीबी प्रोग्राममध्ये एक आनंदाची बाब आहे की आपल्याकडे टीबी नॅट आणि ट्रू नॅट नावाची मशीन आहे. इतके अत्याधुनिक मशीन आहेत ते आजही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नाही, की इतके महागडी इन्स्ट्रुमेंट आहेत ते. आणि शासनाने आपल्याकडे, भारत सरकारने आणि महाराष्ट्र राज्याने आपल्याकडे आता तर ग्रामीण रुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन प्रत्येक तालुक्यामध्ये मशीन आहेत. ह्या मशीनद्वारे सुद्धा मायक्रोस्कोपमध्ये मी मगाशी म्हटलं त्यातले जे निघणारे आहेत त्याच्यातले सुद्धा चुकून न निघणारे ते याच्यामध्ये निघतात. म्हणजे इतकं सेन्सिटिव्ह मशीन आहे ते. आणि याला काही नाही, फक्त थुंकी द्यावं लागतं. म्हणजे आपल्याला इतर आजारामध्ये रक्त द्यावं लागतं किंवा मग त्रास होतो आपल्याला, तर याच्यामध्ये फक्त थुंकी द्यायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे की हा टीबीचा रुग्ण जो आहे, पूर्वीपासून जो भारतामध्ये टीबीचे रुग्ण आहेत कमी होत नसल्याचं कारण हेच होतं की हा टीबीचा जो जंतू आहे शरीरामध्ये, एखाद्याच्या टीबी झाला तो जर थुंकला किंवा इतर समाजाच्या वातावरणात जर गेला तर तो जंतू तो इतरांना एक टीबी रुग्णापासून 10 रुग्णांना तो करत होता.
आणि त्याच्यामुळे हा जो प्रसार आहे तो प्रसार जास्त जायला व्हायचा. आणि म्हणून याच्यावरती हे करण्याकरता प्रत्येक स्टेजला शासनाने त्याच्यावरती ट्रीटमेंट, त्याच्यावरती प्रतिबंधात्मक उपाययोजना आणल्या आणि याच्याच माध्यमातून हे सगळ्या गोष्टी करत करत आपण आता याच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आता याच्यामध्ये सुद्धा औषध उपचार जर बघितले आपण, आजही आम्ही खात्रीशीर हमीशीर सांगू शकतो की जे आपल्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ड्रग नाही ते ड्रग आपल्या शासकीय दवाखान्यात उपलब्ध आहे. आणि त्याची एक आठवड्यामध्ये जर तुम्ही गोळ्या खाल्ल्या टीबीच्या रुग्णाला, तुम्ही टीबीच्या रुग्णाला विचारा की एक आठवड्यामध्ये त्याला लक्षणीय असा बदल दिसून येतो शरीरामध्ये, की त्याला वाटायला लागतं की मी बरा झालो असं. आणि म्हणून ही औषधे जी आहेत अत्यंत प्रभावी आणि इंटरनॅशनल लेवलची औषधं आहेत आणि ही औषधं कुठेही खंड होत नाही. म्हणजे पूर्वी कसे व्हायचे, महिन्याभराचे औषध दिली की पुढच्या महिन्यात आल्यानंतर रुग्णाला औषधच मिळतील ह्याची गॅरंटी नव्हती. परंतु आज एकदा पेशंट डायग्नोज झाला, निदान झाला की त्याला पूर्ण वेळाची औषधं त्याची स्वतःची वेगळी ठेवली जातात. त्यामुळं रुग्णाला 100% औषधं याच्यामध्ये मिळतात. आता याच्या पुढे जाऊन आपण टीबीचे रुग्ण बऱ्यापैकी कमी केले, परंतु XMDR जे आहे त्याला, ज्याला रेजिस्टंट टीबी म्हणतो आपण, म्हणजे जे रुग्ण औषध उपचार मध्येच सोडलेले आहेत, ज्यांनी वेळेत औषध घेतलेले नाही, अशा रुग्णांच्यामुळं ते रेजिस्टंट झालेले आहे. म्हणजे जे औषध आपण नेहमी देत होतो त्या नेहमीच औषधाचा त्याचा उपचार होत नाही आणि त्याच्यामुळं ते बॅसिला जे जंतू त्याच्यातले आहेत ते जंतू तो स्वतः पण रेजिस्टंट आहे आणि समाजात सुद्धा रेजिस्टंट बॅसिला पसरवतो. आणि तो जर बॅसिला आपल्या कुणाच्यात गेला तर त्याला पण तो रेजिस्टंट बॅसिला, एकदम रेजिस्टंट बॅसिला गेल्यामुळे त्याला नियमित औषधांचा उपयोग होत नाही. आणि म्हणून ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे MDR आणि XMDR ह्याच्यासाठी सुद्धा अत्याधुनिक आणि खूप महागडी लाखो रुपयाची औषधं जी आहेत ती सुद्धा औषधं आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ह्याला चॅलेंजेस, कारण आता नुसता टीबी साधा नाही तर ह्याच्यामध्ये आपल्याला रेजिस्टंट टीबी बॅसिला असणारा टीबी, आपले रेग्युलर टीबी ह्या सर्वांवरती औषध उपचार करायचे आहेत. आणि याकरता आपल्या साथ असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि म्हणूनच याच्यामध्ये आपल्याला हा 100 दिवसाचा कार्यक्रम केला आहे. आता आज 7 तारखेला आहे, 7 डिसेंबरपासून तो आपल्याला 24 मार्चपर्यंत हे 100 दिवस जे आहेत ह्या 100 दिवसामध्ये आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. आता या 100 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जे काही टीबीचे पेशंट आहेत मग ते अजून निदान होणार आहेत, मग याच्यामध्ये आपल्याला जे वनरेबल ग्रुप जो आहे म्हणजे वृद्धाश्रम, 60 वर्षाच्या वरची लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या तपासण्या करायच्या आहेत. डायबिटीज असणारे आहेत, HIV AIDS असणारे आहेत आणि इतर म्हणजे लहान बालकं आहेत, गरोदर स्त्री आहेत, जे व्हनरेबल ग्रुप जो आहे समाजामधला, मायग्रेशन म्हणजे आपल्याकडे ऊस तोडीला येणारे लोक आहेत, हे अशी जे लोक जे आहेत की जी वंचित राहत आहेत, कारण हे खूप महत्वाचं आहे. ज्यावेळी आपल्याला 2025ला इलिमिनेशन किंवा आपल्याला निर्मूलन करायचं आहे, तर आपण जे आपल्याकडे येत आहेत तेवढ्याच रुग्णांची ट्रीटमेंट करून चालणार नाही. जे रुग्ण आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, जे रुग्ण दडून आहेत, ते जर औषध उपचार आले नाही तर आपण ज्या समाजातील सगळ्यांना ट्रीटमेंट देणार, पण जे दडून राहिलेले आहेत, ते लपून राहिलेले रुग्ण आहेत, तेच प्रसार करतच राहणार. आणि म्हणून आपल्याला ते रुग्ण शोधायचे आहेत आणि त्या रुग्णांना शोधून लवकरात लवकर औषध उपचार करायचे. आता याच्यामध्ये टीबी हा प्रोग्राम एक तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, सगळे जेवढे काही राष्ट्रीय प्रोग्राम आहेत आमच्याकडे, त्याच्यातला दिशादर्शक ठरवणारा प्रोग्राम म्हणजे टीबी प्रोग्राम आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्या ह्या प्रोग्राममध्ये नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अगोदर येते आणि नंतर बाकी प्रोग्राम त्याच्यामध्ये उचलतात. आणि आपण ह्याच्यामध्ये आता LTB, latent TB bacilli, म्हणजे पूर्वीचे कसे लेप्रसीचे रुग्ण कसे 2-2 वर्षाचा त्यांचा इन्क्युबेशन पिरियड असतो, त्यामुळे त्या सुप्त अवस्थेत जे बॅसिला आहेत ते आपल्याला निघत नव्हतं, सापडत नव्हतं. म्हणून लेटंट बॅसिला म्हणजे जो टीबीच्या शरीरामध्ये आपल्या टीबीचा रोग जंतू आहे परंतु आपल्याला आजार दिसत नाही, अशी जे रुग्ण समाजात आहेत ते शोधून काढण्यास सुद्धा ही मोहीम आपण राबवलेली आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये आणि लहान मुलं आहेत त्यांना INH prophylaxis देतोय, म्हणजे की त्यांना पुढे होऊ नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आपल्याला देतोय. नंतर आपण आता ॲडल्ट BCG vaccination मोहीम काढलेली आहे, म्हणजे की ज्या 60 वर्षाचे वयस्कर लोक आहेत त्यांना टीबी लवकर लगेच पुन्हा होऊ शकतो म्हणून त्यांना आपण BCG vaccination देतोय आणि ते व्हॅक्सिन दिले की त्यांना टीबीचा जंतू होणार नाही. कारण टीबी जंतू होण्याचं कारण, टीबी होण्याचं कारण एकच आहे की आपण समाजामध्ये आत्ता सुद्धा टीबीचे व्हॅक्सिन आहे, परंतु मला का टीबी होत नाही? जोपर्यंत माझी प्रतिकारशक्ती चांगली आहे तोपर्यंत माझ्या टीबी जंतू जरी शरीरात गेला तर तो जंतू मारून टाकतो. परंतु जर माझी प्रतिकारशक्ती कमी झाली आणि जर जंतू आपण श्वासोच्छ्वास घेताना आपल्याला माहित नाही कुठे जंतू, तर आपल्या शरीरामध्ये गेला आणि आपली प्रतिकारशक्ती कमी असेल तर मला टीबी होणार. म्हणून आपणाला ह्या दोन्ही गोष्टी आहेत, एक तर प्रतिकारशक्ती आपली चांगली ठेवणे आणि त्याच्याबरोबर समाजातले जे आहेत, कारण आपणाला सुद्धा धोका आहे. एखादा व्यक्ती टीबीचा आहे तो आपल्याला माहित नाही, पण समोर आपल्या शेजारी बसलाय, आपण अवॉइड करू शकत नाही लोकांच्यात जाणं, तर तो बॅसिला जो आहे किंवा जंतू जो आहे त्याला मारणं आणि त्याला समाजातून नाहीसं करणं, ह्यासाठी विशेष करून ही जी 100 दिवसीय मोहीम आहे, ही 100 दिवसीय मोहीम आपण यासाठी राबवतो. आणि ह्या मोहिमेसाठी आपण नुसतं आरोग्य यंत्रणेने राबवून चालणार नाही, तर याच्यामध्ये आपण सर्वजण आपल्या शाळा असतील, शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सांगायला पाहिजे, आपल्या नातेवाईक असतील, आपल्या जवळचे कोणी असतील ज्यांना खोकला आहे 2 आठवड्यापेक्षा जास्त, त्यांनी इथं येऊन तपासणी करावी. त्याला काही फारसं काय आणि ही मोफत आहे. टीबीचे सगळे औषधं मोफत आहेत, तपासण्या मोफत आहेत आणि एकदम स्टँडर्ड अशा, म्हणजे तुम्हाला बाहेर कुठेही गेला तरी टीबीच्या गॅरंटीपेक्षा छातीठोकपणे आम्ही सांगू शकतो की आमच्याकडे औषधोपचार जो आहे तो खात्रीशीर आणि चांगला औषधोपचार आहे. त्यामुळं आपल्याला समाजात काय करण्याकरता आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. त्याच्याच पुढे जाऊन टीबी मुक्त ग्रामपंचायत केलेलं आपण, हा एक मोहीम चालू आहे. तर सरपंच साहेब, आमची विनंती आहे की ही ग्रामपंचायत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधल्या जवळजवळ 1025 ग्रामपंचायत आहेत, त्यातल्या 82 ग्रामपंचायत या टीबी मुक्त ग्रामपंचायत झालेल्या आहेत. तर आपली ही ग्रामपंचायत खूप मोठी ग्रामपंचायत आहे आणि गांधीनगर हे तसं पेरी अर्बन आहे. पण मला या गांधीनगरचं खरंच कौतुक करावं वाटतं. माझ्याकडे पण बरेच फोन येतात गांधीनगरमधून की रुग्णाला कुठं गैरसोय झाली की लगेच डायरेक्ट डेप्युटी डायरेक्टरला लावतो, CSला लावतो, डायरेक्ट डेप्युटी डायरेक्टरला फोन लावतो. पण चांगली गोष्ट आहे की आम्ही त्याच्यावरून ओळखतो की गावात किती सतर्कता आहे. गावातली जोपर्यंत तुमच्याकडून डिमांड होत नाही कुठली, तोपर्यंत आम्ही सुधरत नाही. म्हणजे आमची यंत्रणा जी असते ते, आणि ही चांगलं हे आहे, म्हणजे समाजात प्रगतीचं एक हे आहे की गावाचा डिमांड ज्यावेळी हे वाढते त्यावेळी शासकीय यंत्रणेला आपोआप करावं लागतं. त्यामुळं या गावचे लोक खूप चांगले आहेत. श्रीमंत गाव आहे, चांगलं गाव आहे. इथं तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी आम्हाला मिळतात, CSR मधून बऱ्याच गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. तर आपण निक्षय मित्र म्हणून पण आपण करू शकतो. आज निक्षय मित्र बघ, तो आपला चॅम्पियन, TB champion होता की ज्याला क्षयरोगी आहे, त्यांनी बोलायला धाडस केलेलं आहे. तसं निक्षय मित्र म्हणून जे TB अजूनही गोरगरीब लोकांच्यात असे लोक आहेत की त्यांना आपण औषधं देतो, सगळे देतो, परंतु प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अन्न आणि जे आहार जो पाहिजे तो त्या चांगल्या प्रतीचा मिळत नाही. म्हणून मग प्रतिकारशक्ती कमी पडते, म्हणून आपण निक्षय मित्र ही योजना आहे ती आपण कुणीही निक्षय मित्र होऊ शकतो. टीबीच्या रुग्णाला महिन्याचं राशन त्यांना नेऊन द्यायचं आहे आणि त्यांना खायला लावायचं आहे. तर हे निक्षय मित्राच्या माध्यमातून सुद्धा आपल्याकडे भरपूर सरपंच आहे, ग्रामपंचायत तुमची मोठी आहे, तर तुमच्या ग्रामपंचायतीमार्फत जेवढे TB रुग्ण आहेत त्यांना निक्षय मित्र करून घ्या. म्हणजे सगळ्या रुग्णांना दोन गोष्टी आहेत, एक तर आहार मिळतो त्यांना आणि त्यांना कोणतरी आपल्याला आपल्या पाठीवर हात टाकणारा कोणतरी आहे आणि एक त्यांना आपलीशी भावना होती. तर अशा ह्या योजना आहेत, त्याच्यामध्ये खूप साऱ्या योजना आहेत. तर ह्या 100 दिवसामध्ये आपल्याला 2025ला TB मुक्त आपल्याला भारत करायचा आहे. पंतप्रधान मोदी साहेबांचं स्वप्न आहे ते, आणि ते आपण बऱ्यापैकी आता त्याच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. आणि जोपर्यंत सगळ्या घटकांनी आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग होणार नाही तोपर्यंत ते शक्य नाही आपल्याला. आणि म्हणून आमचं विनंती आहे की आपण सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं आणि आमची जे आरोग्याच्या मार्फत आमच्या PEC असतील, सब सेंटर आहेत, आमच्या आशा आहेत, ह्या आशा आपल्या घरी सर्वे करायला येतील, तर त्यावेळी त्या आशाताईंना आपल्या सहकार्य असावं आणि कोणतीही गोष्ट न लपवता आणि याच्यामध्ये गोपनीयता पूर्ण पाळली जाते. एखाद्याला वाटतं की माझा नाही टीबी, मला डिस्क्लोज करायचा, मला नाही सांगायचं, तर याची गोपनीयता पूर्णपणे पाळली जाते. गोपनीयतेने औषधोपचार तुम्हाला दिला जातो. त्यामुळे आमची लोक ज्यावेळी तुमच्याकडे येतील त्यावेळी आपण सहकार्य करावं आणि आपण सर्वांनी मिळून आपणाला 2025 पर्यंत टीबी मुक्त भारत करूया, असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल.